पोलीस भरती दोन हजार चोवीस खुशखबर, राज्यात तब्बल सतरा हजार चारशे एकाहत्तर पोलिसांची भरती होणार, जाणून घ्या संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू आज नवीन काय विशेष. राज्यात पोलीस भरती शंभर टक्के करण्यास वित्त विभागाची मंजुरी मिळा दिली. राज्यात तब्बल सतरा हजार चारशे एकाहत्तर पोलिसांची भरती होणार आहे. पोलीस शिपाई, बँड्समन, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई व कारागृह शिपाई अशी एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांची भरती केली जाणार आहे. तर इतर विभागांचा इतर विभागांना फक्त पन्नास टक्के पदांची भरती करता येते. सरकारी नोकरीत कंत्राटी भरतीवरून वाद सुरू असताना शिंदे फडणवीस सरकारने काही महिन्यापूर्वी पोलिसांची कंत्राटी भरती करण्याचा निर्णय घेतला होता. नवरात्रोत्सव, रमजान, दिवाळी अशा सणासुदीच्या काळात मुंबई पोलिसांच्या मदतीसाठी कंत्राटी पोलिसांची नियुक्ती करण्याचा निर्णय सरकारने घेतला होता. मुंबईत तीन हजार कंत्राटी पोलिसांची भरती केली जाणार होती. राज्य सुरक्षा महामंडळाच्या जवानांमधून कंत्राटी भरती करण्याचा गृह खात्याचा प्लॅन होता. या जवानांना पोलिसांसारखे प्रशिक्षण देऊ देऊन कंत्राटी पद्धतीने अकरा महिन्यांसाठी भरती केली जाणार होती. पण या निर्णयावरून विरोधकांनी सरकारवर टीका केली होती. मुंबईसारख्या संवेदनशील शहराची सुरक्षा कंत्राटी पोलिसांवर सोपवणं किती योग्य आहे, असा सवाल उपस्थित करण्यात आला होता. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.